नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा फक्त बाजार भाव या यूटूब चॅनलवर शेतकरी मित्रांनो आज दिनांक आहे पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आणि आज आपण जाणून घेणार आहोत संपूर्ण महाराष्ट्रामधील सोयाबीनचे लाईव्ह बाजार भाव त्यापूर्वी जर तुम्ही फक्त बाजारभाव या यूटूब चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा चला तर शेतकरी मित्रांनो मग मेळावाया हलवता वळया आपल्या आजच्या व्हिडिओकडे शेतकरी मित्रांनो आपल्याकडे महाराष्ट्रामधील प्रमुख बाजार बाजारसंहितेमधील पहिली आहे ज्यांना आवक आहे बारा हजार सहाशे सदुसष्ट क्विंटल जास्तीत जास्त दर आहे चार हजार नऊशे कमीत कमी दर आहे तीन हजार शंभर तर सर्वसाधारण दर आहे चार हजार शंभर पुढील बाजार समिती आहे चिखली अवक आहे एक हजार पाचशे चाळीस क्विंटल जास्तीत जास्त दर आहे पाच हजार एकशे अकरा कमीत कमी दर आहे तीन हजार सातशे तर सर्वसाधारण दर आहे चार हजार चारशे पुढील बाजार समिती आहे पिंपळगाव ब औरंगपूर भेंडाळी अवक आहे चोपन्न क्विंटल जास्तीत जास्त दर आहे चार हजार सहाशे एक कमीत कमी दर आहे दोन हजार आठशे तर सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे चाळीस पुढील बाजार समिती आहे बाबू गाव अवकाळी पाचशे पंचवीस क्विंटल जास्तीत जास्त दर आहे चार हजार पाचशे पंच्याहत्तर कमीत कमी दर आहे तीन हजार तीनशे एक तर सर्वसाधारण दर आहे तीन हजार नऊशे एक पुढील बाजार समिती आहे कारंजा अवकाही तेरा हजार क्विंटल जास्तीत जास्त, जास्ती जास्त दर आहे चार हजार पाचशे दहा कमीत कमी दर आहे तीन हजार सातशे पंच्याहत्तर तर सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे पुढे बाजार समिती आहे सोलापूर अवका आहे चारशे चौऱ्याण्णव क्विंटल जास्तीत जास्त दर आहे चार हजार पाचशे वीस कमीत कमी दर आहे तीन हजार सातशे सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे पन्नास शेतकरी मित्रांनो तुम्हाला जर आजचा आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा असेच बाजारभाव भाव दररोजच्या दररोज लाईव्ह बनण्यासाठी फक्त बाजारभाव या यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा धन्यवाद